कोल्हापूरच्या ग्रामीण आणि शहरी क्रिकेटला नवा आयाम देण्यासाठी आम्ही एक खास पाऊल उचललंय. तुम्ही या प्रवासाचा भाग बना. KGC लाईव्हला सबस्क्राईब करा आणि क्रिकेटच्या थरारक क्षणासाठी बेल आयकॉनला ऑन करा.
या चेंडूवरती वेट अँड वॉचचा फटका जाईल सरस सीमारेषा बाहेर. चौकार 4 धावेसाठी. अफलातून बॅटिंग इथे मात्र पाहायला भेटते. या चेंडूवरती पुन्हा एकदा मध्यम गतीचा चेंडू. या चेंडूवरती क्षेत्ररक्षण थोडस खराब झालंय. सूरज याच्या माध्यमातून खराब क्षेत्ररक्षण, नतीजा इथे मात्र 4 धावा या संघाच्या खात्यामध्ये जाईल. हा चेंडू सरस सीमारेषा पार, चौकार 4 धावेसाठी. योगेश कदम याच्या विरोधात केलाय पुण्याच्या डाण्या वाघाने आक्रमण. चेंडू जातोय आउट ऑफ the park, षटकार 6 धावेसाठी. आता मात्र वाघ आता जागृत झालाय. वाघाला आता मात्र शिकारची भूक आहे आणि त्याचमुळे शिकारीसाठी वाघ मैदानाच्या आतमध्ये उतरलाय देखील. धावसंख्या 28च्या घरामध्ये जाऊन पोहोचली. 28 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. विश्वासाची इथे मात्र गरज आहे आणि हा आत्मविश्वास दाखवण्यासाठी सध्याच्या घडीला स्ट्राईक वरती PramodChavan देखील पाहायला भेटतोय. फुलटॉसला केलाय इथे मात्र स्लॉट मध्ये तब्दील, प्लॉट मध्ये या चेंडूला पाठवलं जात आहे. काय फटका केलाय, अफलातून बॅटिंग. अशा प्रकारे जर चुका झाल्या तर नक्कीच हा विजयश्री खेचून आणण्याची ताकद आहे प्रमोद चव्हाणकडे. युवा टॅलेंटेड खेळाडू, लेदर बॉल क्रिकेटचा ज्या खेळाडूला अनुभव आहे, लेदर बॉल क्रिकेट याच्या माध्यमातून केलं जातं. याच्या विरोधात केलाय करारा प्रहार. एक षटकार आलाय, अजून 8 लगवावे लागतील प्रमोद चव्हाणला. म्हणजेच 18 चेंडू मध्ये 8 षटकारांची भाषा इथे मात्र बोलावी लागेल. एक जरूर आलाय. या एका षटकाराने धावसंख्या जाऊन पोहोचले 54च्या घरामध्ये. 17 चेंडू मध्ये 55 धावांची अजून देखील गरज आहे. 17 चेंडू 55 धावा. अजून 7 षटकार लगावावे लागतील. 16 चेंडू मध्ये 7 षटकार लगावले जातील का प्रमोद चव्हाणच्या माध्यमातून? 16 चेंडू अजून देखील 49 धावांची गरज आहे. षटकाराची भाषा बोलली जाते. 60 धावा धावफलकावरती लागले जात आहेत. आता मात्र पुण्याचा सुपरस्टार जागृत झालाय, लढायला लागलाय.
नरसिंग डाऊन the wicket, फटका सजवण्याचा प्रयत्न. इथे मात्र क्षेत्ररक्षण खराब झालंय. एकेरी धाव दुहेरी धावेमध्ये केले कन्वर्ट. 2 धावा या कंप्लीट झाल्या आणि 2 धावांनी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 62, 62 धावा धावफलकावरती. 15 चेंडू मध्ये अजून देखील 47 धावांची गरज आहे. 15 चेंडू 47 धावा म्हणजे 15 चेंडू मध्ये जर पाहायला गेलं तर कुठेतरी आपल्याला 5, 6 ते 7 षटकार खेळावे लागतील.
ओंकार, ओव्हरले मध्ये बॉट.
या चेंडूवरती पंचांचा इशारा येतोय, नो चेंडूचा इशारा म्हणजे पुढील चेंडूवरती फ्री हिट. उघडा डोळे पहा नीट, कारण आहे पुढचा चेंडू फ्री हिट. फ्रीच्या चेंडूवरती केला जाईल का प्रहार हे देखील पाहायचंय. इथे मात्र जर पाहायला गेलं तर ओव्हर स्टेपिंग पाहायला भेटते गोलंदाज सूरज जाधवची आणि त्याचमुळे या चेंडूवरती एक धाव जी आहे ती इथे गिफ्टेड बहाल झाली.
काय आले? नो बॉल. धाव घेतलेला नाही ना? धाव घेतले तर नो +1.
आगमन झालंय मुंबई पोलीस, त्यांना देखील पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा असतील. हर्षद पाटील मुंबई पोलीस झालेत, त्यांचं देखील सहर्ष स्वागत. धावसंख्या जी आहे ती जाऊन पोहोचली 63 धावा धावफलकावरती. जिंकण्यासाठी अजून देखील 15 चेंडूमध्ये 46 धावांची गरज आहे. म्हणजे 15 चेंडूमध्ये 6 ते 7 षटकारांची गरज आहे. लगावले जातील का या पुण्याच्या सुपरस्टारच्या माध्यमातून? इतिहास रचला जाईल का पाहूया. इतिहास रचण्यासाठी सज्ज झालाय. फ्रीचा चेंडू आहे. फ्रीच्या चेंडूवरती करारा प्रहार, गॅप मध्ये फटका जाईल सीमारेषा पार, चौकार 4 धावेसाठी.
20 ला 48 वर घेतोय. होय.
या चेंडूवरती आक्रमण सजवलं जात आहे. चेंडू वन बाउन्स इथे मात्र क्षेत्ररक्षकाच्या गोदीमध्ये विसावताना दिसतोय. चांगला फटका जरूर केला गेला, परंतु या फटक्याला इथे मात्र रोखलं देखील गेलं एक्स्ट्रा कव्हरच्या क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून.
किती धाव घेतले? दोन धाव घेतले का? दोन धाव. ओंकार.
आणि याच बरोबर पुण्याच्या सुपरस्टाराचा अर्धशतक धावफलकावरती लागला. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. PramodChavan 50 धावांवरती खेळताना दिसतोय. 24 चेंडू मध्ये 50 धावा त्यांनी बनवल्या आहेत. जिंकण्यासाठी अजून देखील 13 चेंडू मध्ये 40 धावांची गरज आहे. या खेळाडूमध्ये क्षमता आहे, दाखवावी लागेल ती क्षमता आणि ती क्षमता दाखवण्यासाठी तो पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने खेळताना दिसतोय. ओहो, या चेंडूवरती काय कट केलाय सुरेख बॅटिंग. इथे मात्र चेंडू जाईला नजाकत बरा फटका पाहायला भेटतोय 4 धावेसाठी. 4 धावेने अंतर कमी झालंय. 12 चेंडू मध्ये अजून देखील 36 धावांची गरज आहे. 12 चेंडू 36 धावा.
मॅच कुठेतरी राहिली आहे. 11 चेंडूमध्ये 5 षटकार हे लगावे लागतील. या चेंडूवरती ओहो झेल नाही, मॅच सोडले मित्रांनो. या चेंडूवरती जर पाहायला गेला तर विकेट जरूर आले, परंतु या चेंडूवरती झेल सोडलाय प्रमोद चव्हाणचा. इथे कुठेतरी घाई पाहायला भेटली, परंतु या घाईवरती जर पाहायला गेला तर कुठेतरी संधी होती प्रमोद चव्हाणला बाद करण्याची, परंतु या संधीचं सोनं करता आलं नाहीये. दोन इथे मात्र चान्स इथे मात्र मिस केलेत. एका क्षणाला प्रमोद चव्हाणला बाद करण्याची दोन संधी इथे मात्र निर्माण झाल्या. एक द्वार बंद झालं होतं, परंतु दुसरं द्वार उघडलं होतं, परंतु ते द्वार देखील बंद झालंय. म्हणजेच वेळेचा कुठेतरी सदुपयोग करता आला नाहीये. अप्रतिम कॅमेरा वर्किंग पाहायला भेटले या चेंडूवरती. शेवटच्या क्षणापर्यंत इथे मात्र चेंडू जो आहे तो टिपला गेला, परंतु क्षेत्ररक्षण खराब झाला. नतीजा इथे मात्र धावा ज्या आहेत त्या एक कंप्लीट झाल्या. धावसंख्या जी आहे ती जाऊन पोहोचली 75च्या घरामध्ये. 75 धावा धावफलकावरती, म्हणजे 10 चेंडूमध्ये अजून देखील 34 धावांची गरज आहे.
नवीन बॅट्समन कोण?
चांगला चेंडू आहे, इथे मात्र कौतुक करावं लागेल ते म्हणजेच योगेशचं देखील, कारण का क्षेत्ररक्षण दमदार होतंय, त्याच्या चांगली गोलंदाजी होते, क्षेत्ररक्षण देखील दमदार होतंय त्यांच्या विरोधात इथे मात्र गोलंदाजी करताना चांगली गोलंदाजी इथे मात्र पाहायला भेटते ती म्हणजेच योगेश कदम यांच्या माध्यमातून. योगेश कदम चांगली गोलंदाजी करतात या मॅच मध्ये. जर पाहायला गेला तर मोठे फटक्यांची गरज आहे इथे, परंतु हे मोठे फटके त्याच्या माध्यमातून खेळून दिले जात नाहीयेत. म्हणजेच गोलंदाजी कुठेतरी वर्चस्व गाजवताना दिसते. 9 चेंडू आहेत आणि या 9 चेंडूमध्ये 32 धावांची अजून देखील गरज आहे. फुल टॉसला केलाय तब्दली प्लॉट मध्ये एक चूक झाली, त्या चुकीला हेरलं, चुकीला माफी नाहीये. 6 धावेसाठी फटका.
हा आता 26 पाहिजे 8ला.
एक षटकार जरूर आलाय, म्हणजे 200 रुपये कमावलेत इथे मात्र प्रमोद चव्हाणने. अशाच प्रकारे षटकारांची आतषबाजी करावी लागेल. 8 चेंडू मध्ये अजून देखील 26 धावांची गरज आहे. 8 चेंडू 26 धावा बनवल्या जातील का ते देखील पाहायचं आहे.
हॅलो, हा कोणाजवळ? ते पम्यालाच करा, पम्यालाच करा.
या चेंडूवरती अजून एक मोठा धमाका आणि धावसंख्येमध्ये झालाय इजाफा. धावसंख्या जाऊन पोहोचले 89 धावा फलकावरती. जिंकण्यासाठी 7 चेंडू मध्ये 20 धावा. मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या प्रमोद चव्हाणच्या या बॅटिंग साठी. वाघ लढतोय लढतोय म्हणून कुठेतरी अशा पल्लवी देखील झाल्या आहेत.
26 बॉल 69.
होय ना?
7 चेंडूमध्ये अजून देखील 20 धावांची गरज आहे. इथे मात्र जर पाहायला गेला तर रॉयल किंग कोतोली हा संघ थोडासा अडचणीत आलाय. सर्व खेळाडू एकत्रित आलेत आणि त्यानंतर कुठेतरी जर पाहायला गेला तर विचार विनिमय केला जातोय, कशा प्रकारे हा संघर्ष केला जाईल, कशा प्रकारे रोखलं जाईल. इथे मात्र पुण्याच्या सुपरस्टाराचं नाव आहे PramodChavan, ज्याची बॅटिंग पाहण्यासाठी अखंड पन्हाळा हा त्याची मॅच पाहण्यासाठी येत असतो. असा हा सुपरस्टार आज पुन्हा एकदा जय हनुमान स्पोर्ट्स संघासाठी उपयुक्त खेळी सजवताना दिसतोय. आतापर्यंत जर विचार केला तर त्याच्या माध्यमातून 26 चेंडूमध्ये 69 धावा या बनवल्या गेल्या आहेत. जसंच तसं उत्तर दिलंय निखिल पवारने देखील पहिल्या इनिंगमध्ये चांगली बॅटिंग केली होती, तशाच प्रकारची बॅटिंग सध्याच्या घडीला प्रमोद चव्हाणच्या माध्यमातून पाहायला भेटली आहे. हो, चांगला चेंडू आहे, कट केलाय, चेंडू जातोय इथे मात्र पॉइंटच्या क्षेत्ररक्षकाला बीट करत एकेरी धाव 2 धावेमध्ये कन्वर्ट केले. 2 धावा या कंप्लीट केल्या आहेत आणि 2 धावा या कंप्लीट झाल्यानंतर संघाची धावसंख्या जी आहे ती जाऊन पोहोचली आहे ती म्हणजेच 91 धावाला फलकावरती. 6 चेंडू जिंकण्यासाठी 18 धावांची गरज आहे. 6 चेंडू 18 धावा म्हणजे 6 चेंडू मध्ये 3 षटकारांची गरज आहे. लगावले जातील का हे देखील पाहिजे आहे, परंतु उत्तर कोण आहे हे देखील पाहिजे आहे.
खुर्ची या, बस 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 या. बंद केली.